रामकृष्ण हरी माऊली. माझ्या Jay Vithu Mauli YouTube चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण खूप गोड जगद्गुरू तुकाराम महाराजांचा अभंग बोलणार आहोत की त्या अभंगामधून तुकाराम महाराज सांगतात की ज्यांना मानव जन्म मिळाला आणि आपलं हित कशामध्ये आहे, तर भगवंताच्या नामस्मरणामध्ये, भगवंताच्या भक्तीमध्ये, भगवंताच्या भजनामध्ये, भगवंताच्या कीर्तनामध्ये. असं ह्या भगवंताच्या भक्तीमध्ये तुमचं आमचं हित आहे हे ज्यांनी ज्यांना कळालं, ज्यांनी पाहिलं आणि हित साधून घेतलं आपल्या जीवनाचं, मानव जन्माचं, त्यांच्या माता पितांना माझ्या तुकाराम महाराजांनी धन्यता दिली महाराज. त्यांचे आई वडील धन्य आणि त्यांच्या पोटी जे मुलं मुली जन्माला येतात ना महाराज, कन्यापुत्र, तर त्यांचा जन्म झाल्यानंतर माझ्या देवाला सुद्धा आनंद होतो, कारण तेही भगवंताची अखंड भक्ती करणार असतात, गीता भागवत ग्रंथांचं वाचन करणार असतात. मग अशा भक्तांची सेवा मला घडो असा गोड भावार्थ आहे माऊली ह्या अभंगामध्ये. सर्वांनी नक्की ऐका बरं का. चला तर आता आपण अभंग बोलूया. आपुलिया हिता जो असे जागता, धन्य माता पिता तयाचिया. धन्य माता पिता तयाचिया, धन्य माता पिता तयाचिया. कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक, तयाचा हरिख वाटे देवा. तयाचा हरिख वाटे देवा, तयाचा हरिख वाटे देवा. गीता भागवत करीती श्रवण, अखंड चिंतन विठोबाचे. अखंड चिंतन विठोबाचे, अखंड चिंतन विठोबाचे.
कुळी कन्या पुत्र होती जी सात्विक, कुळी कन्या पुत्र होती जी सात्विक, कुळी कन्या पुत्र होती जी सात्विक, तयाचा हरिख वाटे देवा, तयाचा हरिख वाटे देवा, तयाचा हरिख वाटे देवा. तुका म्हणे मज घडो त्यांची सेवा, तरी माझ्या दैवा पार नाही, तरी माझ्या दैवा पार नाही, तरी माझ्या दैवा पार नाही. कुळी कन्या पुत्र होती जी सात्विक, कुळी कन्या पुत्र होती जी सात्विक, कुळी कन्या पुत्र होती जी सात्विक, तयाचा हरिख वाटे देवा, तयाचा हरिख वाटे देवा, तयाचा हरिख वाटे देवा. माऊली, माझा अभंग आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. माऊली, रामकृष्ण हरी.